आम्ही भारताचे लोक भारताला एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक बनविण्याचा निर्धारपूर्वक संकल्प करतो. ही ओळ भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेतील आहे, जी आपल्या लोकशाही मूल्यांची पायाभूत घोषणा करते. नमस्कार मित्रांनो, मी परत घेऊन आली संविधान म्हणजे काय. मित्रांनो, मी संविधानची संपूर्ण सिरीज घेऊन आली. संविधान म्हणजे काय हा पाहण्यासाठी आय बटनवर क्लिक करा आणि खाली डिस्क्रिप्शन लिंक दिली आहे, तो व्हिडिओ पाहण्यासाठी हा व्हिडिओ बघितल्यानंतर बघू शकता. तुमचं माइंडग्रो एज्युकेशनवर मनपूर्वक स्वागत आहे, जिथे शिकणं होतं सोपं आणि समजण्यासारखं. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, भारतीय संविधानातील कलम म्हणजे नेमकं काय, आणि त्यासोबतच एक उदाहरण घेऊन ते सविस्तर समजून घेणार आहोत. सर्वप्रथम कलम म्हणजे काय? कलम म्हणजे एका विशिष्ट गोष्टीसाठी लिहिलेला नियम, कायदा किंवा मार्गदर्शक तत्व. भारतीय संविधानामध्ये एकूण पंचवीस भाग पार्ट्स आहेत आणि या भागांमध्ये चारशे अठ्ठेचाळीस कलमे आर्टिकल्स आहेत. प्रत्येक कलम देशाच्या प्रशासन, नागरिकांचे हक्क, कर्तव्य, सरकारचे अधिकार ई बाबतीत मार्गदर्शन करतं. चला आता एक उदाहरण घेऊन हे स्पष्ट करूया. आपण आज कलम एकवीस, आर्टिकल एकवीस वर लक्ष केंद्रित करणार आहोत. कलम एकवीस काय सांगतं? कोणालाही त्याच्या जीवनाचा किंवा वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार कायद्याने स्थापित केलेल्या प्रक्रियेशिवाय हिरावून घेता येणार नाही. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर प्रत्येक भारतीय नागरिकाला जगण्याचा आणि स्वातंत्र्याने जगण्याचा अधिकार आहे. सरकार किंवा कोणतीही यंत्रणा हा अधिकार केवळ कायद्याच्या चौकटीतच मर्यादित करू शकते. उदाहरण, समजा एखाद्या व्यक्तीला पोलिसांनी कोणताही पुरावा किंवा वॉरंट न देता अटक केली, तर ती व्यक्ती कोर्टात जाऊन सांगू शकते की माझा कलम एकवीस अंतर्गत हक्कभंग झाला आहे. अशा वेळेस न्यायालय त्या व्यक्तीच्या बाजूने निर्णय देऊ शकते. हे कलम आपल्याला सुरक्षिततेचा आणि स्वातंत्र्याचा आश्वासक आधार देते. याचमुळे भारतात नागरिकांना अधिकार आणि न्याय मिळण्याची शक्यता प्रबळ असते. कलम एकवीस हे फक्त जगण्याचा अधिकार सांगत नाही, तर त्यात स्वच्छ पाणी, आरोग्य, शिक्षण, पर्यावरण यांसारख्या मूलभूत गरजांचाही समावेश केला गेला आहे, हळूहळू न्यायालयाच्या निर्णयांमुळे. म्हणून मित्रांनो, भारतीय संविधानातील प्रत्येक कलम आपलं जीवन सुरक्षित, सन्मानपूर्वक आणि न्यायपूर्ण बनवण्यासाठी रचलं गेलं आहे. आपल्याला फक्त ते समजून घेणं आणि सन्मानाने पाळणं गरजेचं आहे. ही माहिती तुम्हाला माइंडग्रो एज्युकेशनवरून सादर करण्यात येत आहे, जिथे शिक्षण ही केवळ माहिती नव्हे तर एक शक्ती आहे. संविधान हे फक्त पुस्तक नाही, ते आपल्या स्वातंत्र्याचं जिवंत प्रतीक आहे. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली तर कृपया mindgrow education चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या सहप्रवासात सहभागी व्हा. धन्यवाद. जय हिंद.